नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील अतिशय लोकप्रिय मालिका तुला शिकवीन चांगलाच धडा थोड्या वेगळ्या वळणावर पोहोचली आहे. मालिकेतील अक्षरा आणि अधिपती हे लग्नानंतर हनीमूनला थायलंडला गेले होते. दरम्यान त्यांच्यामधील एक रोमॅन्टिक सीन शूट सोशल मीडियावर व्हायरल झाला. हा सीन पाहून नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. या मालिकेवर नेटकरी प्रचंड संताप व्यक्त करत आहे आणि ते नाराज झाल्याचे बघण्यात आले आहे. मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा मालिकेतील एका भागाचा प्रोमो शेअर करण्यात आला होता. या प्रोमोवरती नेटकरी प्रचंड नाराज झाले आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल होताच नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. पहिल्यांदाच एखाद्या मालिकेत इतका रोमांस दाखवण्यात आला आहे असे नेटकऱ्यांचे म्हणणे आहे. तसेच एका युजरने अरे काय हे असलं घरात सगळे मिळून बघायला चालत असतं तर अडल्ट पिक्चर बघायला बसलो असतो की आम्ही घरातले सगळे मिळून अशी कमेंट केली आहे. तर दुसऱ्या एका युजरने ही सिरियल आता घरी पाहणे बंद केले आहे असं म्हणत नेटकऱ्यांनी आपला संताप व्यक्त केलेला आहे आणि काही नेटकऱ्यांनी ही मालिका आत्ताच्या आत्ता बंद करा असे आवाहन देखील दिलेले आहे. तर मित्रांनो, आपल्यांना याबद्दल काय वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा.